नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी काल अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्यामुळे दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण या सगळ्या म- मागे नेमकं काय घडतंय दिल्लीच्या राजकारणामध्ये किंवा त्यातून मोदी सरकारची जी एक पॉवर कमिटी आहे या सगळ्यामध्ये काय घडतंय असा प्रश्न धनखड यांच्या राजीनाम्यानंतर उपस्थित होतोय. विरोधी पक्ष तर यावर आता तुटून पडलेला आहे, कारण जगदीप धनखड यांनी राजीनामा देताना त्यामध्ये जे लिहिलेलं आहे की आपल्या प्रकृती अस्वस्थामुळे किंवा आपली प्रकृती ठीक नसल्यामुळे आपण आता याच्या पुढच्या काळामध्ये या पदाचा कार्यभार सांभाळू शकत नाही आणि म्हणून मी माझ्या पदाचा राजीनामा देतोय. अर्थात जगदीप धनखड यांचा राजीनामा हा तत्काळ मंजूर करण्यात आला. त्यामुळे एकूणच नेमक्या काय घडामोडी घडतायत, कारण यामध्ये विरोधी पक्षांनी असा आवाज उठवलेला आहे की जगदीप धनखड यांनी जे काही आपल्या राजीनाम्याच्या पत्रामध्ये जे म्हटलेलं आहे ही वस्तुस्थिती नाही, प्रकृतीला घेऊन हा राजीनामा दिला गेलेला नाही, यामागे मोदी सरकारचंच काहीतरी कारस्थान आहे अशा पद्धतीचं आता विरोधी पक्ष बोलू लागलेला आहे. नेमकं जगदीप धनखड यांच्या या अचानक दिलेल्या राजीनाम्याच्या मागे नेमकं काय कारण आहे हेच शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओतनं. तेव्हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मुळामध्ये जगदीप धनखड हे आपण कुठले, त्यांचं वय त्यांचं वय जे आहे ते आधी आपण बघूयात. त्यांचं वय चौऱ्याहत्तर आहे आणि म्हणजे वयोमानाने जर विचार केला तर निश्चित वय जास्त आहे, त्यामुळे प्रकृतीचं कारण असू शकतं, पण ते का नाही आहे तेही आपण बघणार आहोत. दुसरं म्हणजे जगदीप धनखड जे आहेत ते मूळचे राजस्थानचे आहेत. तुम्ही राजस्थानचं ते आहेत यावर विशेष लक्ष द्या, कारण पुढच्या बोलण्यातनं राजस्थानचा उल्लेख येणार आहे, त्यामुळे तुम्हाला याचा संदर्भही लागेल. पण ते मूळचे राजस्थानचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनखडांनी अचानक राजीनामा दिला, त्यांचा राजीनामा तत्काळ मंजूरही झाला. धनखड हे अजिबात आर एस एसचे नाहीत आणि त्यामुळे असं बोललं जात आहे की धनखडांना राजीनामा द्यावा लागला आणि तो त्यांचा राजीनामा तत्काळ मंजूरही झालेला आहे. आता या सगळ्यामध्ये अनेक थिअरीज आहेत, अनेक तर्कवितर्क मांडले जात आहेत. यातलं एक कारण म्हणजे जे मी तुम्हाला वय सांगितलं की ते चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत आणि सध्या दिल्लीमध्ये जे मोदी सरकारमधलं जे वातावरण आहे त्यामध्ये सातत्याने ही चर्चा होतीये की पंच्याहत्तरीच्या नंतर सरकार म्हणजे कुठल्याही पदावर हे राहू नाही अशा पद्धतीचा एक अलिखित नियम दोन हजार एकोणीसमध्ये amit shahनी भाजपचा बोलून दाखवलेला होता. असं एक कारण सांगितलं जातंय, पण या कारणामध्ये कोणतंही तथ्य मला वाटत नाही. त्याचप्रमाणे जे आजारपणाचं एक कारण जे त्यांच्याच राजीनामा पत्रामध्ये आहे तेही फारसं संयुक्तिक का वाटत नाही. वय जास्त आहे अगदी मान्य आहे. इवन त्यांना दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये दोनदा उपचारासाठी ॲडमिटही करण्यात आलं होतं. एकदा त्यांची शस्त्रक्रियासुद्धा पाठीची झालेली होती, त्यामुळे तेही आपण मानलं. उत्तराखंडमध्ये एकदा धनखडांचा एक दौरा होता, त्या दरम्यान ते बेशुद्धही पडलेले होते. हे जरी आपण सगळं गृहीत धरलं किंवा मान्य जरी केलं तरी धनखड त्यानंतर कामात व्यस्त होते, ते काम करत होते, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांनी काम केलेलं आहे. आणि आत्ता म्हणजे या राजीनाम्याची एवढी चर्चा का? एक तर त्यांनी तो अचानक दिला त्यामुळे ही चर्चा आहे, आणि दुसरं म्हणजे दिल्लीमधल्या दिल्लीमध्ये आपण बघतोय की पावसाळी अधिवेशन जे आहे हे अगदी कालपासूनच सुरू झालेलं आहे. म्हणजे गेले दोन ते दोन महिने हे अधिवेशन लांबलं, ते आता पावसाळ्यामध्ये कालच सुरू झालेलं आहे. आणि या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी धनखडांचा हा राजीनामा आहे, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत आणि अनेक चर्चांना उधाण सुद्धा आलेलं आहे. आता यामागे ज्या अनेक कारणं बोलली जातात, ज्यातलं मी एक वयाचं सांगितलं तुम्हाला, त्याचप्रमाणे दुसरं जे त्यांच्या आजारपणाचं आहे किंवा वय वर्ष चौऱ्याहत्तर आहे, या कारणांकडे आपण फारसं जरी गांभीर्याने बघितलं नाही, कारण हे कारण असावं असं निश्चित नाही आहे. तर यामध्ये असंही बोललं जात आहे की मोदी आणि शहा यांच्याबरोबर सध्या गेल्या काही मागच्या काळामध्ये धनखडांचे खटके उडालेले आहेत, त्यांच्यामधलं काही वातावरण हे काही फार चांगलं राहिलेलं नाही आहे, त्यामुळे हा राजीनामा त्यांना अचानक पद्धतीनं द्यावा लागलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की धनखडांनी काल राजीनामा दिला, आज विरोधी पक्षातले प्रत्येक खासदार बोलतो आहे, अनेक जण आपल्या एक्स अकाउंटवरनं पोस्ट करता आहेत, पण भाजपच्या एकाही खासदाराने धनखडांच्या राजीनाम्यावर कोणतीही पोस्ट केलेली नाही, कुठल्याही मीडियाला बाईट दिलेला नाही किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींची सुद्धा यावर कोणतीही प्रतिक्रिया नाही आहे. त्यामुळे हे सगळं एक अजब आपल्याला वाटतंय आणि म्हणून दिल्लीच्या राजकारणामध्ये किंवा राजकीय वातावरणामध्ये एक सन्नाटा पसरल्यासारखं वातावरण हे काल संध्याकाळपासून आपल्याला बघायला मिळतंय. याचं कारण आता मुख्य कारणांकडे आपण येऊया. ही सगळी कारणं तर आपण बघितलीच आहेत, पण मुख्य कारणांकडे येऊयात. मुळामध्ये धनखड यांनी बिझनेस ॲडवायझरी कमिटीची एक बैठक लावलेली होती, म्हणजेच व्यवसाय सल्लागार समितीची एक बैठक ही धनखडांच्या उपस्थितीमध्ये होणार होती आणि त्या संदर्भामधलं एक सुतोवाच त्यांनी विरोधी पक्षांच्या खासदारांबरोबर केलं होतं. त्यातून काँग्रेसचे जे नेते आहेत जयराम रमेश यांनी आपल्या एक्स पोस्टवर असं म्हटलेलं आहे की त्यांचा राजीनामा हा बुचकळ्यात टाकणार आहे. याचं कारण असं की तो प्रकृती अस्वस्थामुळे दिला गेलेला आहे, याच्यावर अजिबात विश्वास बसत नाही. कारण कालच त्यांनी आम्हाला परवाच्या दोन दिवसापूर्वीच सांगितलेलं आहे की आपण बिझनेस ॲडवायझरी कमिटीची बैठक बोलवतो आहोत आणि असं असताना इतक्या तडकाफडकी हा राजीनामा दिला गेला, यामागे काहीतरी महत्त्वाचं कटकारस्थान आहे अशा पद्धतीचं जयराम रमेश यांनी त्यांच्या एक्स पोस्टवर लिहिलेलं आहे. आता मग नेमकी कारणं काय आहेत? आता एक लक्षात घ्या, अशा पद्धतीचा म्हणजे कार्यकाळ पूर्ण व्हायला अजून त्यांना दोन वर्ष होती. आपला कार्यकाळ पूर्ण व्हायच्या आधीच धनखडांनी हा राजीनामा दिलाय. यापूर्वी असं घडलं नाहीये का? तर असं अजिबात नाही आहे. यापूर्वीही कार्यकाळ पूर्ण होण्याच्या आधी राजीनामा दिला गेलाय, तो सुद्धा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये व्ही व्ही गिरी हे यांनी आपल्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे ही काही अशी पहिली केस नाही आहे, परंतु ज्या पद्धतीने धनखडांचा राजीनामा आलेला आहे त्यामुळे एकूण ही सगळी चर्चा सुरू झालेली आहे. आता याच्यामध्ये दोन तीन गोष्टी होत्या. एक म्हणजे जे पावसाळी अधिवेशन सुरू झालं, या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षांकडनं ऑपरेशन सिंदूरबद्दल काही प्रश्नांवर सरकारने उत्तरं द्यावीत या पद्धतीची एक मागणी जी आहे ही केली गेली आणि राज्यसभेमध्ये नियमानुसार धनखडांनी मल्लिकार्जुन खरगे जे आहेत यांना नियमानुसार बोलण्याची संधी दिली. पण या बोलण्याच्या दरम्यान म्हणजे मल्लिकार्जुन खरगे इतकं बोलत गेले की जणू काही भाषण सुरू आहे अशा पद्धतीचं ते बोलत राहिले आणि मग तिथे उपस्थित असलेले जे सरकारमधले खासदार आहेत त्यांना प्रश्न असा पडला की धनखड हे मल्लिकार्जुन खरगेंना अडवत का नाही आहेत, कारण ते त्याच्यामध्ये एवढं मोठं सगळं भाषण मांडतायत आणि धनखड रोखत नाही आहेत. त्यामुळे सरकारला एक वेगळा संशय धनखडांच्या बाबतीमध्ये आलेला आहे. आता हा संशय येण्यामागचं कारण असं आहे, तेही मी तुम्हाला पुढच्या कारणांवर जाण्याच्या आधी स्पष्ट करून टाकतो की सध्या दिल्लीच्या वर्तुळामध्ये एक चर्चा जी आहे ती म्हणजे की जगदीप धनखड, आता दिल्लीमध्ये जरी आपण सत्ताधारीमधले असलो म्हणून काही आपण विरोधी पक्षातल्या खासदारांबरोबर बोलाचाली करत नाही असं अजिबात नाही आहे, एक खेळीमेळीचं वातावरण असतं. पण जगदीप धनखड हे जेव्हा विरोधी पक्षातल्या खासदारांबरोबर जेव्हा खाजगीमध्ये बोलत होते तेव्हा ते सरकारच्या विरोधामध्ये बोलत होते आणि ते सरकारच्या एकूण कार्यपद्धतीवर नाराज आहेत असं आता विरोधी पक्षातले काही खासदार बोलू लागलेले आहेत. हा त्यातला एक संदर्भ जो मी मुद्दामून तुम्हाला हा आत्ता मांडतो आहे. आता यातलं की मल्लिकार्जुन खरगेंना जे ते बोलत होते त्यांना त्यांचा वेळ संपला तरी धनखडांनी रोखलं नाही असा एक आक्षेप धनखडांवर घेतला जातोय. सरकारला यामध्ये काहीतरी वेगळं चित्र आहे असं वाटलं आणि त्याचबरोबर म्हणजे या हे का वाटलं तर विरोधी पक्ष आणि धनखड यांच्यामध्ये काही साटेलोटं झालंय का अशा पद्धतीचा एक संशय सरकारला आलेला असावा, हा एक त्यातला भाग आहे. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा आहे की धनखड हे रमे जयराम रमेश यांना असं म्हणालेले होते की आपण उद्याच्या दिवशी बिझनेस ॲडवायझरी कमिटीची बैठक लावतो आहोत, या बैठकीला बैठकीमध्ये आपण बाकीच्या गोष्टी बोलूयात. या बैठकीमध्ये एकतर धन जयराम रमेशांना जे बोलायचं होतं त्याबद्दलची एक वेळ होती आणि राज्यसभेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्षाच्या खासदारांकडनं जी जो विषय पटलावर येणार होता तो म्हणजे अलाहाबाद हायकोर्टाचे एक जज आहेत, त्यांचं नाव शेखर यादव, यांच्यावर इम्पीचमेंटची कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी ही विरोधी पक्षाकडनं करण्यात येणार होती. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये राज्यसभेचे सभापती म्हणून जगदीप धनखड आहेत आणि याच्यामध्ये विरोधी पक्ष मागणी काय करतोय तर इलाहाबाद हायकोर्टाचे जे जज आहेत शेखर यादव यांच्या इम्पीचमेंटबद्दल कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी विरोधी पक्षांची आहे. जी मागणी सरकारी पक्षाला किंवा सरकारच्या वतीनं बसलेले जे खासदार आहेत यांना ही मान्य नाही आणि या विरोधी पक्षाच्या मागणीला धनखडांकडनं मदत होतीये, हा विषय पटलावर यावा यासाठी धनखड मदत करतील अशा पद्धतीचा एक संशय हा तिथल्या खासदारांना आला आणि त्यामुळे दुपारच्या सत्रामध्ये जे सत्ताधारी पक्षामध्ये त्याच्यामध्ये जे पी नड्डा असतील, या मंडळींनी दुपारच्या सत्रामध्ये अनुपस्थिती लावली आणि या विषयावर चर्चाच होऊ नये अशा पद्धतीची एक रणनीती आखली की ज्यामुळे जगदीप धनखड हे दुखावलेही गेले. कारण जगदीप धनखडांनी हे सांगितलेलं होतं की हा विषय आहे, विरोधी पक्षाची ही मागणी आहे आणि त्याबद्दल आपल्याला बोलावं लागणार आहे. पण सरकारचं असं म्हणणं होतं की शेखर यादव यांच्याबद्दलची जी काही कारवाई आहे, त्याच्याबद्दलची जी केस आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे त्या आणि शेखर यादव यांनी जी काही आपली बाजू मांडायची आहे ती सुप्रीम कोर्टात मांडलेली आहे, त्यामुळे राज्यसभेमध्ये हा इम्पीचमेंटचा विषय येऊ शकत नाही अशी बाजू ही खासदारांची, सरकारच्या बाजूचे जे खासदार आहेत त्यांची होती आणि विरोधी पक्ष मात्र यावर अडून बसलेला होता. त्यामुळे विरो सरकारला हा संशय आला की धनखड जे आहेत हे विरोधी पक्षाच्या बाजूनी आहेत. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता दुसरी की तातडीनं धनखडांना जो राजीनामा द्यावा लागलेला आहे याचं कारण तेवीस जुलैला पंतप्रधान narendra modi हे इंग्लंड आणि मालदीवच्या दौऱ्यावर जात आहेत. या दौऱ्यापूर्वीच धनखडांना या पदावरनं हटवावं, कारण धनखड हे पुढे जाऊन आपल्या अनुपस्थितीमध्ये काही गडबड करू शकतात हा संशय आल्यामुळे तुम्ही आता म्हणजे मी काय बोलणार आहे याच्याकडे लक्ष द्या. मी सुरुवातीला ते कुठले आहेत, राजस्थानचे आहेत हेही मी तुम्हाला सांगितलं. पंतप्रधान मोदी दौऱ्यावर कधी जाणार आहेत? तेवीस तारखेला, आणि त्याच दिवशी तेवीस तारखेला जगदीप धनखड हे राजस्थानच्या दौऱ्यावर एका कार्यक्रमासाठी जाणार आहेत, जाणार होते. आता सरकारचं असं म्हणणं आहे की इथे अधिवेशनाचं सत्र चालू आहे, राज्यसभेचं ज्याला आपण म्हणतो की सेशन आहे आणि याचं टायमिंग, याच्या डेट ठरलेले असतात. अशा वेळेला तेवीस तारीख ही जर का राज्यसभेतल्या सेशनची तारीख आहे हे माहिती असताना सुद्धा जगदीप धनखड हे तेवीस तारखेला राजस्थानला का जात आहेत? तर याच्या मागे असं बोललं जात आहे की राजस्थानमध्ये जाऊन जगदीप धनखड हे काही मोठं विधान करणार होते किंवा मोठा काही दावा करणार होते आणि त्यामुळेच या सगळ्या गडबडी किंवा या सगळ्या घडा घटना टळल्या जाव्यात यामुळेच त्यांचा जो राजीनामा आहे हा तत्काळ त्यांच्याकडनं मागण्यात आलेला आहे. आता तो असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. तो मागण्यात का आला तर राजनाथ सिंग जे आहेत, मंत्री राजनाथ सिंग यांच्या कार्यालयामध्ये परवाच्या दिवशी प्रचंड गडबड बघायला मिळाली. ती गडबड अशी होती की अनेक खासदारांना तिथे बोलवलं गेलं, त्यांच्याकडनं कोऱ्या कागदांवर सह्या केल्या गेलेल्या आहेत. अशा पद्धतीची एक थिअरी किंवा अशा पद्धतीची एक मांडणी विरोधी पक्षांकडनं होतीये. त्यांचं असं म्हणणं आहे की धनखडांना उपराष्ट्रपती पदावरनं हटवावं या संदर्भातल्या काही सह्या या खासदारांच्या घेतल्या गेलेल्या आहेत. त्यांच्या कामकाजावर नाराजी व्यक्त करणारं किंवा त्यांचं जे सध्याचं वर्तन आहे हे संशयास्पद आहे अशा पद्धतीचं काही मांडणी करणारं काही निवेदन असेल की ज्याच्यावर खासदारांच्या सह्या असतात, अशा सह्या या राजनाथ सिंग यांच्या कार्यालयामध्ये कोऱ्या कागदावर खासदारांच्या घेण्यात आलेल्या होत्या आणि ती सगळी लगबग ही दिवसभर राजनाथ सिंग यांच्या कार्यालयामध्ये सुरू होती. एकूण सगळं जर आपण हे प्रकरण बघितलं तर एक गोष्ट आपल्याला यातनं स्पष्ट होते की jagdeep dhankhar जे आहेत हे सरकारच्या एकूणच कार्यपद्धतीवर नाराज असल्याचं चित्र हे आपल्याला या सगळ्या घटनांमधनं बघायला मिळत आहे. दुसरं, त्यांची विरोधी पक्षांबरोबरची जवळीक वाढती आहे जे सरकारला वाटतंय. आता खासदार एकमेकांना भेटू शकतात, सभापती असले म्हणून काय झालं तरी ते भेटणार आहेत खासदारांशी, त्यांच्याशी बोलणार आहेत, पण तिथं देखील काही बोललं जातंय धनखडांकडनं, हा एक संशय त्याच्यामध्ये व्यक्त होत आहे. एकूण धनखड हे मोदी सरकारवर नाराज आहेत आणि त्यामुळेच मोदी आणि शहा यांचं धनखडांबरोबर जमत नाहीये. आणि या सगळ्या घडामोडीतनं तेवीस जुलैला पंतप्रधान मोदींचा दौरा असणार आहे, या पार्श्वभूमीवर आधीच हा राजीनामा त्यांना देण्यास भाग पाडलेलं असावं असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच जयराम रमेश यांनी त्या पद्धतीची पोस्ट केलेली आहे. नेमकं दिल्लीमध्ये पडद्यामागे काय घडतंय, कारण सध्या दिल्लीमध्ये बऱ्याच गोष्टी घडतायत. आपण काहींचे व्हिडिओ नक्की करणार आहोत, कारण अजूनही मोदी सरकारमध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची निवड झालेली नाही आणि त्या बाबतीतही संघ आणि मोदी सरकार यांच्यामध्ये एक तणाव आहे, ताणतणाव आहेत. त्यामुळे अशाही काही घडामोडी दिल्लीमध्ये घडतायत. या सगळ्यावर आपण नजर तर ठेवणारच आहोत, पण धनखडांच्या राजीनाम्यामागे मात्र निश्चितच काही मोठी कारणं लपलेली आहेत हे मात्र यातनं स्पष्ट होत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.